नमस्कार, मी सौ रिया राजेश शिंदे. सर्वप्रथम शारदीय नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. नवदुर्गा उत्सव दोन हजार पंचवीस मध्ये मी भंडारी समाज महासंघातर्फे तुमचे हार्दिक स्वागत करते. मी नायर रुग्णालयामध्ये गेली तेवीस वर्ष परिचारक या पदावरती कार्यरत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज नवरात्री उत्सवाचा पाचवा दिवस. देवीची अनेक रूपे असतात, त्यातील एक रूप म्हणजे स्कंदमाता. स्कंदमाता हे प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक आहे. आजचा रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा शीतलता देतो आणि शारीरिक आणि आध्यात्मिक शांतताही देते. आजच्या या कार्यक्रमामध्ये मी सौ श्रुती गावकर यांचे भंडारी समाज महासंघातर्फे हार्दिक स्वागत करते. नमस्कार मॅडम. श्रुती मॅडम, प्रथमतः आपण आपला परिचय आम्हाला करून द्या.
नमस्कार, जय भंडारी. माझं नाव श्रुती सुनील गावकर, मी वाशीला राहते. सर्वप्रथम सगळ्या भंडारी समाजाला मा तुषार भाऊ किंवा आश्लेषा मॅडम ज्यांनी मला नवदुर्गा ट्वेंटी फाय प्रोग्रॅममध्ये येण्याचं संधी दिली त्यांना खूप खूप आभार. आणि आपल्या सगळ्या परिवारांना माता अंबे जगदंबेच्या तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो ही माझी माताच्या चरणी प्रार्थना.
थोडक्यात माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपण समाजकारण आणि राजकारण यात कसे आलात? या क्षेत्रात काम करताना एक महिला म्हणून आपल्याला काही अडचणींना सामोरे जावे लागले का?
समाजकारणात कशी आली? माझे वडील गोवा स्टेटचे व्हाईस प्रेसिडेंट होते, महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष. आणि लहानपणापासून मला त्यांना मी बघत राहिले आणि बघत होती की ते समाजकारणमध्ये मग्न होते आणि लोक त्यांना भेटायला यायचे, त्यांच्या अडचणी सांगायचे आणि मी त्याच्यात सहभागी व्हायची की आपण काय करू शकतो का त्यांना. ही अशी मला त्यांच्यातून त्यांच्याबरोबर माझ्या आईच्या घरी माझी एक गोडी निर्माण झाली आणि ते मग सासरी आल्यानंतर मी कॅरी फॉरवर्ड केलं. आणि अडचण म्हणजे एक महिलांना बघा, जेव्हा एखादी महिला संसाराला लागते तेव्हा काय ना काय सासरच्या ह्यांना सांभाळून पुढे जावं लागतं. तेवढीशीच एक अडचण आलेली मला, कारण समाजसेवा म्हणजे आपला वेळ आपण लोकांना द्याय द्यायचा होता. मग घर सांभाळून मग मला पुढे जायचं आणि माझी मुलं लहान होती तेव्हा, माझा मुलगा लहान होता छोटावाला, मग त्याला सोडून जायचं हेच एक मला अट अट झालेली, म्हणजे प्रॉब्लेम होता मला. पण मला माझ्या सासूने खूप सांभाळून घेतलं. त्या बोलल्या, तुला आवड आहे तू पुढे जा, मी तुझ्या बाळाला सांभाळते. आणि बस मी पुढे गेली.
अगदी योग्य बोललात तुम्ही. तुमच्या वडिलांचा वारसा चालवताय म्हणजे, आणि समाजकारण आणि संसार हे दोन्ही पण अगदी योग्य पद्धतीने तुम्ही हाताळताय.
राजकारण आणि समाजकारण यात नक्की कोणता फरक आहे असं तुम्हाला वाटतं?
आता तुम्ही मला एक प्रश्न केला की राजकारण आणि समाजकारण. बघा, एखाद्या आवड आहे तिथे सावड आहे. Where there's a will there's a way. मग हे जेव्हा मी तुम्हाला बोलली की मला ही संधी भेटली की मला समाजकारण करायची, मग मी त्याच्यातनं एक निस्वार्थ सेवा करायची. मला काहीतरी त्याचं रिटर्न्स भेटेल किंवा मला कोणतरी काय देईल ह्याचं मी कधी म्हणजे वेट केला नाही किंवा अपेक्षा पण केली नाही. आणि मी समाजात का कुणाला तरी आपली गरज आहे आणि मी असं समजायचे ती माझ्याकडे का आली, तिला माहिती आहे की माझं पोटेन्शियल आहे, ते मी करू शकते, म्हणून त्या माझ्याकडे आला. मग ते मी एकदम म्हणजे फुल माझा हंड्रेड पर्सेंट देऊन करायची आणि कधीच विचार नाही केला की अरे त्याच्या मोद मोबदले मला काहीतरी भेटावं. हे एक समाजकारण असतं. समाजकारण म्हणजे एक निस्वार्थ सेवा, काहीतरी तुम्हाला जे सुख देतं, लाईक तुम्हाला when you day ends होतो तेव्हा तुम्हाला वाटतं अरे मी कुणाचं तरी काय हेल्प केली किंवा मा माझ्यामुळे कुणाचं तरी काम झालं, ही एक मोठी एक सुख असते. ते मला एक समाधान असतं, ते मला मिळालं आणि त्याच्यात मी खूप खुश होती. आणि राजकारण म्हणजे काय, राजकारण हे कधी असतं की जेव्हा तुम्हाला एक इलेक्शन लढायचं असतं किंवा एखादं पालिकेत तुम्हाला एखादी पद पाहिजे असतं, ते एक राजकारण असतं. म्हणजे कसं आहे, ते जेव्हा आपण राजकारणात येतो तेव्हा एक काहीतरी ध्येय असतो आपल्याकडे, नाही हे हे मी समाजाला वेळ देतो, मला काहीतरी एक त्यांचं प्रतिनिधी किंवा पालिकेत काहीतरी एक जॉब किंवा एखादी संधी अशी भेट भेटली पाहिजे, म्हणून आम्ही हे राजकारणात जातो. हे एक फरक आहे.
आता एक फक्त मॅडम एक शेवटचा प्रश्न विचारते. भंडारी महासंघाच्या समाज उपयोगी कार्याबद्दल आपले मत काय किंवा अजून कोणते नवीन उपक्रम आपण सुचवाल?
आपला भंडारी समाज जो खूप मोठा समाज आहे, तर तुम्ही मला विचारलं तर जे आत्ता आपण थोड्या एखाद्या दोन तीन महिन्यात जेव्हा एक बिझनेस मीट घेतलेली त्याच्यात आम्हाला समजून आले की आपल्या समाजाची जी लोकसंख्या आहे किंवा जे टॅलेंटेड आहे लोक, ती किती काय काय बिझनेस करतात. तर मला असं वाटतं की जे त्यांची मदतीने जेव्हा आपण एखादी मीटिंग घेतो आमच्या समाजाची तेव्हा आपल्याला समजतं की बाबा एका एकाचं कार्य काय आहे, त्या क्षेत्रात त्यांनी जी खूप मोठं झेप घेतली आहे त्याच्यातून आपण कुठेतरी त्यांना मदत करू शकतो का, किंवा ते ज्यांनी ज्यांना त्यांची गरज आहे तर ते सगळं भेटून आपण आपल्या समाजाला पुढे न्यायचं काय, कुठे आपल्या समाजाची जी ज्यांचे काही विकनेस असतात किंवा त्यांचं बॅकग्राऊंड बरोबर नसतं की त्यांना कुणाची तरी गरज असते, ती त्यांना मदत करून आपण त्यांना पुढे आणायचं. आणि ज्या महिला असतात किंवा जे पुरुष पण असतात ज्यांच्या लग्नाचं डिवोर्स झालेलं असतं किंवा ते ज्या मुलींना त्यांचं डिवोर्स किंवा अजून काय मी बोलते त्या विधवा असेल तर त्यांचं पुढे जे एक आपण आता राबवणार आहे, आम्ही प्लॅनिंग करतोय ते त्यांचं एक विवाह सोहळा आम्ही घ्या घ्या घ्यायचं आता आम्ही प्लॅनिंगमध्ये आहे, पण आता सध्या नवरात्री चालल्यामुळे ते आम्ही पुढे ढकलणार आणि नक्की दसऱ्याच्या नंतर हा प्रोग्राम आम्ही राबवणार आहे. आणि तुषार सर आणि अश्लेषा मॅडम तर आहेच, त्यांनी जे काय प्लॅनिंग केलं असेल किंवा त्यांचे काहीतरी कुठलं प्लॅन आहे किंवा कुठे काहीतरी कार्यक्रम आपल्याला राबवायचं, क्लासेस राबवायचे आणि जे पण आपल्या कमिटीचे मेंबर्स आहे ते आपण सगळे टॉप ह्याच्यावर आहे, अवध्यावर जे आहे बिझनेस किंवा they are entrepreneurs, so आपण त्यांच्याकडून मदत घेऊन आपल्या समाजाला खूप पुढे न्यायचं ह्याची मी एक म्हणजे शपथ घेते की मी खूप त्यांच्यासाठी मदत करणार आणि अवेलेबल पण मी राहणार. Thank you very much.
खूप सुंदररित्या तुम्ही सांगितले समाजकारण आणि राजकारण यातील फरक. मला एक छोटंसं सांगावंसं वाटतं, जेव्हा आम्ही पण आमच्या रुग्णांची सेवा करतो तेव्हा हे असंच आम्हालाही खूप समाज म्हणजे समाजसेवा केल्यासारखं वाटतं. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा. या क्षेत्रामध्ये काम करत असताना आपलं सामाजिक कार्य आणि आपला संसार अशी तारेवरची कसरत कशी साध्य केली आपण आणि घरच्या व्यक्तींकडून कसं सहकार्य मिळालं?
बघा, जेव्हा पण मी माझं इंट्रोडक्शन देते तेव्हा मी पहिलं एक गृहिणी आहे, मी पहिलं एक आई आहे, मी पहिलं एक सा डॉटर इन लॉ आहे मी, असं माझं पहिलं मी हे देते की मी कोणी मला विचारलं तुम्ही काय आहात का, कारण एक गृहिणी जेव्हा एखादी मुलगी आपल्या आईबाबाकडून शिकून येते, आई वडील कष्ट करून शिकवतात आणि कॉलेज शिकवतात, कुठल्या कुठल्या क्लासेस वर्गात पाठवतात, की त्यांना असं वाटतं की जेव्हा आपली मुलगी आपली नसून दुसऱ्याच्या घरी गेली, सासरी गेली की त्यांचं नाव करू ते. आणि मग कोणी शिकवलं काय शिकवलं असं मग कोणी विचारतात, अरे आई बापाकडे चांगले गुण घेऊन आली, ती शिकून आली, मग तेव्हा ती गृहिणी पहिलं होते. मग तुम्ही एखादी पहिली पत्नी पत्नी पहिली चांगलं असावे, कारण पती परमेश्वर असतो हे एक खूप मोठा सिद्धांत आहे आणि त्याच्यावर मी खूप श्रद्धा आहे माझं त्या स्टेटमेंटवर. मग जसं आपण आपल्या आईकडे होतो, आपण आपल्या सासूना पण आई समजूनच पुढे सांभाळायचं. ह्याज अ गृहिणी, मी एका गृहिणी मी बोलते. आणि आपल्या मुलांना जेव्हा मुलांना शिकवायचं, त्यांना चांगले संस्कार द्यायचे, एक एक पॉइंट त्यांचं त्यांच्यावर लक्ष देऊन त्यांना पुढे समाजात वाढवायचं, शाळेत त्यांना पाठवायचं, ते काय शिकतात कसं आहे ते सगळं त्यांना मदत करूनच हे आपण आपला एक पुढचा जो समाज आहे मुलांचा तो आपण घडवू शकतो गृहिणी गृहिणी म्हणून. आणि मग त्याच्यानंतर एक समाजसेविकाचं रूप रोल माझा जेव्हा येतो तेव्हा समाजसेवा जे काय प्रश्न येतात, जे माझ्यापर्यंत येतात प्रश्न किंवा अडचणी येतात, तेव्हा मी ते माझ्यातर्फे कितपण त्यांना मदत होईल, ज्यांचे पण प्रश्न असतात ते कुठून कसे सोडून प्रयत्न करून ते त्यांचा सोल्युशन काढायचं, हे माझं एक समाजसेविका म्हणून मी प्रयत्न माझे सतत चालू राहणार.
अगदी योग्य बोललात तुम्ही. एका स्त्रीने समाजकारण, राजकारण आणि संसार एकदम अवघड गोष्ट आहे आणि मीही तो करते आहे. तर त्या संसारामध्ये आणि बाहेरचं म्हणजे कामावर जाऊन सगळं करणं हे फार अवघड असतं एका स्त्रीला. तुम्ही ते एकदम योग्य पद्धतीने हँडल करताय. सामाजिक कार्यकर्त्या म्हणून आपण आतापर्यंत कोणते कोणते उपक्रम राबवले आहेत?
आता माझं जे पद आहे ते महिला मोर्चामध्ये मी उपाध्यक्ष आहे. तर इथे माझा उपक्रम असा होता की महिलांना मी पुढे करायची. महिलांचं जे आता मी पहिलं पण बोलली की त्यांचे वोटिंग कार्ड नसायचे आणि ते त्यांना विचारलं तर अरे क्यों जाना है, कारण गुजराती समाज होता, घर के आदमी लोग तो जाते, हमारा क्या काम है. मग हे त्यांना समजवणं की तुमचं वोट देणं, तुम्ही एखादा नगरसेवक किंवा एखादा मंत्री, एखादा M L A, M P असं निवडायला तुमचा किती हात आहे, त्याच्यामुळे तुमचं वोटिंग हे खूप इम्पॉर्टंट आहे, हा मी त्यांना समजवायचा प्रयत्न करायची. आणि दुसरा उपक्रम म्हणजे ज्या फ्री क्लासेस असतात नगरपा आपल्या महानगरपालिकेतून, त्यांचं मी त्यांना सगळी स्टडी केस करायची, त्यांना सांगायची की हे तुम्ही करून घ्या, घरी बसल्या बसल्या तुम्ही पण दोन पैसे कमवू शकतात. आणि जेव्हा हे मोठे मोठे हॉस्पिटल्स जे असतात म्हणजे M G M G M P K C जे वाशीमध्ये आहे, तेव्हा ते जे फ्री चेकअप्स वगैरे ठेवायचं त्यांची मी त्यांना माहिती द्यायची की तुमचं तुम्ही हे फ्री सर्व्हिसेस जे देतात हॉस्पिटलवाले ते तुम्ही अवेल करा, तिथे जावा, तुमचं चेकअप करा, कारण ते खूप महाग चेकअप्स असतात. मग त्यांच्यासाठी मी त्यांना पुढे घेऊन जायची. आणि ज्या कोण छोट्या बिझनेस वगैरे करायच्या, केक मेकिंग किंवा सिलाई मशीन किंवा ते ते कुठेतरी काय अडकले तर ते माझ्याकडे यायचे आणि त्यांना त्या अडचणीतून बाहेर काढणं, कुठल्या वॉर्ड ऑफिसला जाणं किंवा नगरसेवकाकडे जाणं किंवा ज्यांची पण त्यांची गरज आहे वकीलकडे जाऊन त्यांचा प्रश्न सोडवायचा, हा उपक्रम मी राबवला.
म्हणजे तुम्ही नवी मुंबईचा विकास खरंच चांगल्या पद्धतीने करताय. तुम्ही ज्या सुविधा देतायत त्या सगळ्या नागरिकांसाठी खूप चांगल्या पद्धतीने आहे. लोकसंख्या हा खूप गहन विषय आहे, त्यामुळे काय होतं की खूप गर्दी होते मुंबईमध्ये पण, ट्रेनमध्ये पण, सगळीकडे जिकडे बघावं तिकडे हा एकच हे आहे की गर्दी, गर्दीचं प्रमाण वाढलंय.
सक्रिय राजकारणात राहून आपण महिला सशक्तीकरणासाठी कोणत्या प्रकारचे प्रयत्न किंवा कामे करणार?
आता मी तुम्हाला मागच्या तुमच्या प्रश्नाचा जबाबात मी असं सांगितलं की महिलांसाठी मी काय केलंय आणि महिलांना म्हणजे स्ट्रॉंग बनवण्यासाठी किंवा आत्मनिर्भर बनवण्यासाठी जे आपले सरकार सतत सांगत असतात की आत्मनिर्भर बनव. आता तुम्ही बघितलं असेल की आता नवरात्रीला कसे सगळ्या महिला बाहेर येतात, गरबा खेळायला जातात, चांगले चांगले कपडे घालतात आणि जे त्यांचे गरबाचे गाणे वाजतात त्याच्यावरती एवढं सुंदर डान्स करतात. मग मी त्यांना असा संदेश देतो की तुमच्यात खूप पोटेन्शियल्स आहे आतमध्ये, हे तुम्हालाच माहिती नाही आणि जेव्हा तुम्ही ते करतात तेव्हा तुम्हाला कळतं की अरे मी हे करू शकते, मी डान्स करू शकते आणि मी चांगले पोशाख घालून मी खूप सुंदर पण दिसते. हा एक त्यांच्यासाठी मी एक म्हणजे कसं की हा तुम्ही पण करू शकतात, हो सकता है, तुम्ही करा, पुढे व्हा. आणि ज्या पण महिला पुढे आहे, ज्या काय उपक्रम ते राबवतात त्यांच्यात तुम्ही सहभागी व्हा. जेव्हा पंधरा ऑगस्टला वगैरे बघा, सव्वीस जानेवारीला फ्लॅग हॉस्टिंग असतं, तेव्हा तुम्ही पण निघा, तुम्ही तुमच्या दे देशासाठी फ्लॅग हॉस्टिंगला जावा, भाग घ्या त्यांच्या कार्यक्रमात, जे पब्लिक प्रोग्रॅम्स वगैरे असतात गार्डनमध्ये वगैरे. आणि नगरपालिका, जी नगरपालिका प्रोग्रॅम्स राबवतात म्हणजे free classes, free beauty courses, nail art, ह्या किती कसल्या कसल्या कोर्सेस एवढे सुंदर जे खूप पुढे आता समाजाला त्याची नीड आहे ते तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट शिकवतात, ते तर तुम्ही पुढे व्हा, शिकून घ्या. आणि पुढे तुम्ही जसं बोलतात की आत्मनिर्भर म्हणजे मी स्वतः कमवून दोन पैसे कुणासाठी नाही तर तुझ्या स्वतःसाठी खर्च करायला तुम्ही जमा करा, हा माझा संदेश आहे पुढे.
खूप सुंदररित्या तुम्ही सांगितले समाजकारण आणि राजकारण यातील फरक. मला एक छोटंसं सांगावंसं वाटतं, जेव्हा आम्ही पण आमच्या रुग्णांची सेवा करतो तेव्हा हे असंच आम्हालाही खूप समाज म्हणजे समाजसेवा केल्यासारखं वाटतं. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा. या क्षेत्रामध्ये काम करत असताना आपलं सामाजिक कार्य आणि आपला संसार अशी तारेवरची कसरत कशी साध्य केली आपण आणि घरच्या व्यक्तींकडून कसं सहकार्य मिळालं?
ह्या समाज म्हणजे जी समाजसेविकाला समाजसेविका म्हणून मी जाणली जाते, महिला वर्गात मला मोठं पद आहे. मग हे जे करत असताना खरंच माझी तारेवरची कसरतच झाली, कारण घर पण सांभाळायचं होतं, मुलं लहान होती आणि सासू माझ्याकडे होत्या आणि मिस्टर, म्हणजे सगळ्यांना सांभाळून. आणि काय होत होतं की मी एक वेळेचं माझं नियोजन केला की सकाळी मुलं घरी अभ्यास शाळेला जायची, साहेब जायचे आपल्या ऑफिसला आणि मी आणि सासू असायची. तर मग मी त्यांना सांगायचं, आई आपण पटापट सगळं आवरून घे, माझं जे काही रोल आहे ते मी पटापट करते, कारण मला पुढे जायचं आहे, मला आज मीटिंग आहे आणि मला महिलांना भेटायचं आहे. आणि माझं काम म्हणजे सगळं महिलांसाठीच होतं, म्हणजे त्यांना जाऊन भेटणं आणि त्यांना सगळ्या नियोजन समजावणं की त्यांचे तुम्ही कसे लाभ घेऊ शकतात, तुमचं लाईक हे वोटिंग कार्डाचं इम्पॉर्टंट काय आहे, हे सगळं मी त्यांना समजून सांगायची. कारण ज्या महिला वर्गात मी होती तेव्हा थोडेसे वय वयस्कर लेडीज होत्या ज्या गुजरात, नॉर्थ इंडियापासून आल्या होत्या आणि त्यांना तेवढी जाणकारी नव्हती, कारण they were pure housewife. तर हे थोडंसं त्यांना समजवणं आणि त्यांना पुढे आणणं की तुम्ही वोटिंगला यायचं, जे आपल्या मोदी सरकारने काय काय नियोजन केले त्याचा तुम्ही लाभ घ्या, ते तुम्हाला सोयीस्कर पटेल, हे सगळं पटवून द्यायला माझा खूप वेळ जायचा. आणि माझ्या घरातल्यांनी मला खूप साथ दिला, कारण ते असं बोलायचे की सगळेच येतात संसारात आणि सगळ्यांची मुलं सांभाळतात, सगळे हे सगळं करतात, पण ते करून पण तू एखाद्या समाजात काहीतरी कार्य करते आणि ते पण निशुल्क, म्हणून ते मला खूप प्र प्रशंसा द्यायची. माझ्या मुलाने पण मला साथ दिली. माझ्या सासूने सगळ्यात मोठं मी आज आहे तर माझ्या सासूसाठी आहे, कारण त्यांनी मला पुढे व्हा म्हणून बोलले. आणि माझे मिस्टर, माझ्या मुलांचे वडील, ते तर खूप खुश असायचे, बरं चल बाबा तुला आवड आहे ना, जा पुढे, मी आहे, मी सांभाळून घेईल सगळं. असं सगळं माझा प्रवास हा सुखाचा झाला.
खूप छान मॅडम, तुम्ही एवढ्या सुंदररित्या महिलांना असं प्रोत्साहित करणं फार आत्ताच्या काळाची गरज आहे. सर्व महिलांमध्ये काही ना काहीतरी एक पोटॅन्शियल असतं, पण ते बाहेर नाही निघू शकत. त्यासाठी तुमच्यासारख्या समाजसेविकेची गरज आहे. आणि श्रुती मॅडम, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिला याबद्दल मी आणि भंडारी समाज महासंघातर्फे तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद. मला ही संधी दिल्याबद्दल भंडारी समाज महासंघाचे अध्यक्ष तुषार विजय कांबळी आणि अश्लेषा मॅडम यांचे खूप खूप धन्यवाद. Thank you.